आणि इकडे viratkohliने क्रिकेटमधनं, कसोटी क्रिकेटमधनं निवृत्तीची घोषणा केलेली आहे. rohitsharmaनंतर viratkohliकडून सुद्धा निवृत्ती जाहीर करण्यात आली आहे. कसोटी क्रिकेटमधनं निवृत्त होणं हे सोपं नव्हतं असं विराटनं म्हटलंय. निर्णय घेण्याची हीच खरी वेळ आहे अशी एक भावूक पोस्ट viratkohliनं केलेली आहे. आणि निवृत्ती घेताना त्याने सोशल मीडियामध्ये एक पोस्ट केली. आपल्या पोस्टमध्ये तो काय म्हणतोय आपण बघूया. viratkohli असं म्हणतोय, जून 2011मध्ये कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. वेस्ट इंडिजच्या संघाविरोधात पहिला सामना viratkohliनं खेळलेला होता. त्याच्या कारकिर्दीवरती आपण नजर टाकतोय. कसोटी कारकिर्दीमध्ये एकूण 123 कसोटी सामने विराटनं खेळलेले आहेत. 210 डावांमध्ये viratkohliच्या 46.85च्या सरासरीने 9200हून अधिक धावा आहेत. 30 शतकं आणि 31 अर्धशतकांचा त्यामध्ये समावेश आहे. कसोटी कर्णधार म्हणून पहिल्याच सामन्यामध्ये शतक करणारा तो चौथा भारतीय ठरलेला आहे. कर्णधार पदाच्या पदार्पणामध्ये दुहेरी शतकं करणारा कोहली हा केवळ दुसरा क्रिकेटपटू आहे. जून 2011मध्ये कसोटी क्रिकेटचं त्याने पदार्पण केलं होतं आणि त्यानंतरची ही इतक्या वर्षांची त्याची ही कसोटी क्रिकेटची कारकीर्द ही त्याने अखेरीस त्यातनं निवृत्ती जाहीर केली.